Ready, start. सद्गृहस्थ हो, आपल्या कंपनीच्या या 21व्या वार्षिक सर्वसाधारण सभेत आपणा सर्व भागीदारांचे मनपूर्वक स्वागत करताना मला आनंद होत आहे. 31 जुलै 1977 रोजी संपलेल्या वर्षाचे हिशेब तपासनीसांनी तपासलेले हिशेब व त्याबाबतचे निवेदन आपणास मिळाले असतील व आपण ते वाचले असतील असे मी गृहीत धरून चालतो. तसेच अहवाल वर्षातील कंपनीच्या कामगिरीची प्रमुख वैशिष्ट्ये ज्यात नमूद केली आहेत, तो संचालकांचा अहवालही आता पावेतो आपणास मिळाला असेल व आपण तो वाचला असेल असे मी गृहीत धरतो. गेले वर्ष एकंदरीत फार खडबडीचे वर्ष गेले. त्या वर्षी काही महत्त्वाच्या घडामोडी झाल्या. त्याचा परिणाम इतर अनेक गोष्टींबरोबरच या व्यापारावर आणि उद्योगधंद्यावरही होणे अगदी स्वाभाविक होते. परंतु मला सांगावयास आनंद वाटतो की सरकारच्या नवीन औद्योगिक धोरणामुळे हा परिणाम चांगलाच झाला आहे. निदान तो आपल्या कंपनीच्या बाबतीत तरी तसा झाला हे मुद्दाम नमूद करणे मला आवश्यक आहे. प्रत्येक व्यक्तीला प्रचलित कायद्याच्या चौकटीत राहून विचारांचे, अभिव्यक्तींचे व कृतीचे पूर्ण स्वातंत्र्य आहे असे सरकारचे धोरण असल्यामुळे आणीबाणीत दीर्घकाळ दबून राहिलेल्या भावना ती दूर होताच काही ठिकाणी उफाळून वर आल्या. त्याचे प्रत्यंतर औद्योगिक क्षेत्रातही दिसून येत आहे. आपल्या कामगारांनीही आपल्या मागण्या पुढे रेटण्यासाठी अहवाल वर्षी जोराची हालचाल केली. इतकेच नव्हे तर त्या पदरात पाडून घेण्याकरिता काही दिवस ते संपावरही होते. परंतु दुर्दैवाने आपले कामगार समजूतदार असल्यामुळे व कामगारांच्या हितसंबंधांची जपणूक करूनच कंपनीची प्रगती साधावयाची असे आपल्या संचालक मंडळांचे एकंदर धोरण असल्यामुळे या गोष्टी विशेष चिघळल्या नाहीत हे नमूद करण्यास मला आनंद वाटतो. तसेच सरकारचे नवीन औद्योगिक व व्यापारविषयक धोरणही आपल्या कंपनीच्या प्रगतीला पोषकच ठरले.
यावर्षी गोष्टींचा परिणाम म्हणून अहवाल वर्षी आपल्या कंपनीच्या प्रगतीची घोडदौड पूर्वीप्रमाणेच जोराने चालू राहिली, हे नमूद करण्यास मला अत्यंत संतोष व अभिमानही वाटतो. अहवाल वर्षी कंपनीला कच्च्या मालाचा पुरवठा होण्यास बऱ्याच अडचणी आल्या, परंतु त्यावर मात करण्यास आपले संचालक मंडळ यशस्वी ठरले. त्यामुळे उत्पादनात खंड न पडता उत्पादन वाढीचे प्रमाण वाढतच राहिले व त्याबरोबरच नफ्याच्या प्रमाणातही वाढ झाली.